मुख्यमंत्री आज डावोसला आहेत. राज्यात मोठ्या प्रमाणावरती परकीय गुंतवणूक या कर्तबगार मुख्यमंत्र्यांच्या मार्फत येणं अभिप्रेत आहे आणि ते आणण्यामध्ये यशस्वी होतील याच्यात माझ्या मनामध्ये दुमतच काही कारण नाही. अशा वेळेला या वादाच्यामुळे राज्यात काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करणं का उचित राहणार नाही. ते आल्याच्यानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री बसून त्यातला निर्णय घेतील. शेवटी हा निर्णय काल बावनकुळे साहेबांनी जे सांगितलं, मला असं वाटतं आज काही वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे, त्याची काही दुरुक्ती मी करणार नाही, कारण शेवटी ते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत, राज्याचे महसूल खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे त्याने जे सांगितलं आहे ते आपण मी काय ते रिपीट करणार नाही, कारण माझी काही बावनकुळे साहेबांची या विषयावर चर्चा झालेली नाही. तर ते सगळे एकत्रितपणाने बसून निर्णय घेतील. माझं म्हणणं एवढंच आहे की आम्ही सुसंस्कृत आहोत. आघाडीच्या राजकारणात, युतीच्या राजकारणामध्ये सर्वांना सर्वांच्या मनासारखे होईल अशातला काय भाग नाही. आज राज्यात 237 आमदारांचं पाठबळ मिळाल्यावर राज्याच्या विकासाला गती देण्याची उत्तम संधी राज्यातल्या जनतेने दिलेली आहे. आणि आज Raigad असेल, कोकण असेल, आज केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणावरती विकास साधण्याची संधी उपलब्ध झाली असताना जरूर राजकीय काय बाबतीमध्ये मत वेगवेगळे असू शकतील, पण त्याची चर्चा त्या पातळीवरती होऊ शकेल.